shekap नेते बाळाराम पाटील यांचा घणाघात, जे पक्ष सोडून गेले त्यांना स्वाहा करा, पुढचं काम महत्वाचं. शेतकरी कामगार पक्षातील काही कार्यकर्ते आणि नेते पक्ष सोडून गेल्यानंतर त्यांच्याविषयी उगाळत बसण्याऐवजी पुढील राजकीय वाटचालीवर लक्ष केंद्रित करणे गरजेचे आहे, असे मत माजी आमदार आणि shekap नेते बाळाराम पाटील यांनी स्पष्टपणे व्यक्त केले आहे. जे शेकाप सोडून गेले आहेत त्यांना अर्ध अपर्ण करावं आणि त्यांना मी स्वाहा करावं. त्यांचा विचार करत बसून ऊर्जा वाया घालवण्यापेक्षा पुढचं काम महत्वाचं, अशा शब्दांत त्यांनी स्पष्ट भूमिका मांडली. बाळाराम पाटील पुढे म्हणाले, जे माझ्या सोबत उभे आहेत त्या कार्यकर्त्यांचे राजकीय भवितव्य उज्ज्वल करण्यासाठी मी कटिबद्ध आहे. त्यांच्यासोबतच आम्ही आमची संघटना बळकट करत आहोत. महाविकास आघाडीच्या अनुषंगाने आगामी विधानसभा निवडणुका लढविण्याचा आणि विजय मिळविण्याचा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही एकत्रितपणे निवडणूक लढवू आणि यश मिळवू, असा आत्मविश्वास बाळाराम पाटील यांनी मुलाखतीत सांगितले.
आता पत्रकार म्हणून त्याचं मूल्यमापन तुम्ही करावं. मी एक मनामध्ये ठरवलंय की जे सोडून गेले त्यांना अर्धे अर्पण करावं, त्यांना स्वाहा करावं आणि पुढचं कामकाज करावं. आपली एनर्जी यांच्या चर्चा करण्यात, यांचं तुलना करण्यात आणि यांच्या विचार करण्यामध्ये घालवण्यापेक्षा जे माझ्यासोबत ताकदीनं आहेत त्या शेकडो कार्यकर्त्यांचं राजकीय भवितव्य उज्ज्वल करण्याच्या दृष्टीनं विचार करावा, हीच माझी मानसिकता आहे.
येत्या
निश्चितपणानं महाविकास आघाडी म्हणून आम्ही या निवडणुकांना सामोरं जाणार आहोत, तसाच आमचा प्रयत्न आहे. भलेही विधानसभा पनवेलचा 188 मतदारसंघाचा उमेदवार म्हणून शिवसेनेनं त्या निवडणुकीमध्ये स्वतंत्र उमेदवार उभा केला असेल, भलेही शेका पक्षानं लढवलेल्या सहाही जागांमध्ये शिवसेनेनं त्यावेळेस काही कारण परत्वे उमेदवार दिले असतील, तरीही आमची जी एकंदर पक्षाची विचारधारा आहे त्याला पूरक महाविकास आघाडीचं धोरण आहे. त्या अनुषंगानं त्याच धोरणानं ह्या निवडणुका लढणार आणि जिंकणार हा निर्धार मी आणि माझ्या सहकार्यांनी केलेला आहे.